सर्वसामान्यांच्या आवाक्याच्या बाहेरचा दर, आवक कमी, दर अधिक असल्याने मागणी पण बेताचीच. उन्हाळ्यामध्ये मार्च, एप्रिल, मे या कालावधी दरम्यान फळांचा राजा आंबा या फळाचा मौसम सुरू होतो. कोकणातील देवगड, रत्नागिरी, मालवण या भागातील जातिवंत मूळ हापूस आंबे कोल्हापूर, सांगली, निपाणी, सदलगा या ठिकाणी विकण्यासाठी येत असतात. यावर्षी आंब्याचा हंगाम नुकताच सुरू झाला असून देवगडवरून सदलगा या शहरी आंब्याची आवक देखील कमी होत असून आंब्याचे दर सर्वसामान्यांच्या आवाक्याबाहेर असल्याने म्हणावे तशी आंब्याला उचल नाही. त्यातच मेंगलोर, बेंगलोर, कारवार, भटकळ इकडचा आंबा देखील यायला सुरू झाला आहे. त्याचीही दमदार एंट्री सदलगा शहरामध्ये होत आहे. त्यामुळे एकंदरीत बाजारपेठेत सर्वत्र कर्नाटकी व देवगड हापूस या दोन्ही आंब्याचे धीम्या गतीने आगमन होत आहे. सदलगा शहरातील आंब्याचे व्यापारी आंबा मोठ्या प्रमाणात मागवण्याच्या तयारीत असून येत्या दहा ते पंधरा दिवसात देवगड हापूसचा चांगला हंगाम सुरू होईल आणि दरही सर्वसामान्यांना परवडणारा असेल, असे मत सदलगा येथील वायसी फ्रूट मार्केट येथील जाणकार आंबा विक्रेते बागवान व मुजावर बंधू यांनी सांगितले. परंतु तूर्त तरी सर्वसामान्यांना परवडणारा आंबा नसल्याने फक्त हौसेखातर महागातील आंबा लोकांनी खरेदी करण्याचा सपाटा सुरू केला आहे. आता सध्या आठशे ते बाराशे रुपये डझन याप्रमाणे आंब्याची विक्री होत असून कर्नाटक बेंगलोरी आंबा पाचशे ते आठशे रुपये डझन विकत आहे. सर्वसामान्यांना चांगला आंबा खाण्यासाठी अजून पंधरा ते वीस दिवस तरी फळांचा राजा हापूस आंब्याची वाट पाहावी लागणार आहे. सदलगा प्रतिनिधी, मराठी S news.